मी हसनाळ गावामध्ये आलेलो आहे. ढगफुटी आणि अतिवृष्टीमुळं या गावावर जे पुराचं संकट आलं, ते नैसर्गिक संकट नव्हतं, ते मानवनिर्मित संकट होतं. कारण इथून 200 मीटर अंतरावर धरणाची भिंत आहे आणि यावर्षी मे महिन्यामध्ये घळभरणी झालेली आहे. घळभरणी करत असताना जलसंपदा विभागाचे अधिकारी श्री तिडके हे स्वतः या ठिकाणी आलेले होते. त्यांनी इथं एक खूण केलेली आहे. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं होतं, काही झालं, किती मोठं संकट आलं, किती अतिवृष्टी झाली, तर या लेवलच्या वर पाण्याची पातळी किमान या वर्षी तरी जाणार नाही, असं सांगितल्यामुळं गावकरी निर्धास्त होते. पण प्रत्यक्षामध्ये जे पाऊस पडल्यानंतर जे पाणी आलं, ते इथून या मंदिराचा कळस 30 फूट उंचीवर आहे, तो कळस सुद्धा पाण्यामध्ये बुडालेला होता. जेव्हा एनडीआरएफचे जवान आलेले होते किंवा बाकीच्या गावकऱ्यांनी बचाव कार्य सुरू केलं, त्यावेळी पाण्यातून बोटीत नेऊन बघितलं होतं, तर तो कळस उघड्यावर नव्हता. म्हणजे अधिकाऱ्यांनी ज्या खुणा केलेल्या होत्या त्याच्यापेक्षा 30 फूट जास्त, म्हणजे जवळपास 10 मीटर पाण्याची पातळी वाढलेली होती. सातवा आणि आठवा वेतन आयोग घेऊन, भरभक्कम पगार घेऊन, ज्यांनी खरोखरच शास्त्रीयदृष्ट्या या गावकऱ्यांना धोक्याचा इशारा द्यायला पाहिजे होता, त्यांना सूचना द्यायला पाहिजे होती, संभाव्य धोके सांगायला पाहिजे होते, पण ते राहिलं बाजूलाच. तुम्ही निर्धास्त राहा, तुम्हाला काही चिंता करायचं कारण नाही, असं सांगून ही खूण करून गेलेले होते. आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा पाऊस पडला, त्यावेळी रात्री 2 वाजल्यापासून या गावातले नागरिक जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, जलसंपदा विभागाचे तिडके असतील, त्यांचे सहकारी असतील, यांना सातत्यानं फोन करत होते, पाणी वेगानं चढायला लागलं, आम्हाला वाचवा किंवा धरणाचे गेट उघडा आणि पाणी सोडून द्या. कुणीही त्यांना गांभीर्याने घेतलं नाही आणि जे आले ते सकाळी आले, तोपर्यंत अख्खं गाव पाण्याखाली गेलं होतं. त्यामुळं या गावातले जे सहा निरपराध लोक मृत्युमुखी पावले, त्याचबरोबर शेकडो जनावर, अजून त्याची गणती व्हायची आहे, मृत्युमुखी पावले. घरं दारं, भांडी कुंडी, पोरांची दप्तरं सगळं पाण्यामध्ये गेलं. ह्याला प्रशासनाचा हा बेजबाबदारपणा कारणीभूत आहे. आणि म्हणून हे तिडके असतील किंवा आणखीन कोणी असतील, अगदी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा जबाबदारी टाळता येणार नाही. त्यांना रात्री फोन उचलता येत नसतील तर त्यांनी जिल्हाधिकारी पदाचा चार्ज सोडावा. माणूस संकटात सापडल्यानंतरच फोन करत असतो, मदतीची अपेक्षा करतो. जिल्हा पोलीस प्रमुखांना लोकांनी फोन केलेले होते आणि हे सारे शेंदाड शिपाई सकाळी या गावामध्ये पोहोचले. जे मृतदेह बाहेर काढलेले आहेत ते इथल्या नागरिकांनी काढले आहेत, एनडीआरएफनं नाही. एनडीआरएफचं प्रत्यक्षात काम 9:30 नंतर सुरू झालं, तोपर्यंत नागरिकांनी मृतदेह बाजूला बाहेर काढलेले होते. मग असले शेंदाड शिपाई काय कामाचे? तेव्हा याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या सहा निरपराधांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या जलसंपदा विभागाच्या हे जे अधिकारी आहेत त्यांना नोकरीतून काढूनच टाकलं पाहिजे, टर्मिनेट केलं पाहिजे आणि जलसंपदा विभागाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. शेतकरी म्हणजे कोण वाटलं तुम्हाला? गावकरी म्हणजे कोण वाटलं? अरे, आम्हाला सुद्धा काही किंमत आहे आणि हा न्याय जोपर्यंत या नागरिकांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.